तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये The Roaming Player. तर आज आपण आलो आहोत रत्नागिरीमध्ये आठवडा बाजार येथे क्रीडा संकुल या ग्राउंडवरती रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी नाईट अंडरआर्म ओपन क्रिकेट स्पर्धा खेळण्यासाठी, म्हणजेच जय भंडारी चषक. तर हे स्पर्धेचं सहावं वर्ष आहे आणि आज आहे एक ग्रामपंचायतचा गट. एक ग्रामपंचायत गटातील आज शेवटचा दिवस आहे. उद्या प उद्या आणि परवा दोन दिवस ओपनचे गट आहेत. तर आज बघूया आपल्या एक ग्रामपंचायत संघाची मॅच आहे, दुसरी मॅच आहे. तर आता पहिली मॅच एक पाच मिनिटामध्ये चालू होईल आणि आपली नाईन भंडारी या संघाबरोबर आपल्या ग्रामपंचायतची मॅच आहे, फणसोप ग्रामपंचायतची. तर बघूया त्या मॅचमध्ये काय होतं आहे. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्यांना कोणाला क्रिकेटबद्दल थोडीफार आवड असेल त्यांनी या ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया. तर आहे आपला ग्रामपंचायतचा संघ विराज साळवी, फणसोप ग्रामपंचायत आपला भावासारखाच आहे. त्याची तो सुद्धा आज आपल्या संघातून घेतो. बाजूला पप्पा आहेत, त्याच्या बाजूला विराजचा भाऊ आहे प्रतीक आणि ह्या साईडला आहे दुसरा प्रतीक. दोन प्रतीक आहेत फणसोपमध्ये, दोघं पण चांगले क्रिकेट खेळतात. तर आपला अर्धा संघ आलेला आहे आणि त्याच्या पाठवून आला आहे भैया. तिघे जण आलेले आहेत, अजून पाच अजून तिघे जण यायचे आहेत. तर सगळे आले की त्यांची ओळख करून देतो तुमच्याबरोबर. दुसरी मॅच आहे, बघूया दुसऱ्या मॅचमध्ये काय होतं आहे.
व्यक्त करेल जर्सी क्रमांक सात थोडासा निराश आणि अर्थात म्हटलं तर काय बहुत खव आणि कठीण थै देव अशीच अवस्था यावेळेला या मॅच मध्ये पाहायला गावली आहे. क्षेत्ररक्षक लॉस ऑफ वन विकेट अजून या षटकामधले
या ठिकाणी
तर आत्ताच टॉस झाला आहे
दोन चेंडूचा खेळ शेष बाकी.
नर्मदा चौगुले यांचं देखील मंचावरती सहर्ष स्वागत असेल.
आणि पहिली बॅटिंग आली आहे. समोरच्या संघाने टॉस फिल्डिंग घेतली आहे, तर आमची बॅटिंग आहे. तर बघूया मॅचमध्ये काय होतं, किती धाव बनवतो आम्ही, कसं काय होते ते. सर्व संघ हजर झाला आहे. आता चालू होईल एक पाच ते दहा मिनिटामध्ये मॅच चालू होईल, बघूया काय होतं.
गोलंदाजी मार्कवर संग्रामला आपण पाहतोय दोन षटक. पुढचा चेंडू फुलर लेनचा चेंडू ड्राईव्ह केलाय, कव्हर ड्राईव्ह तिथे पाहायला गावतोय. यावेळेला राजच्या बॅट मधून धमाका पाहायला गावेल. त्यानंतर पुन्हा एकदा लगावलाय पॉवर प्ले मध्ये अक्षरशः पॉवर दाखवतोय. मिलेंगे चार तो बेडा होगा पार. अर्थात काय अर्थात राज तोडणकर पुन्हा एकदा हवाई हल्ला. वा भाई वा, ज्याच्याच नावाचा ट्रेंड आलाय, ज्याने अख्खा रत्नागिरी गाजवलाय तोच राज तोडणकर. इन तीन चेंडूचा खेळ शेष बाकी आहे. तीन चेंडूंवरती राज तोडणकरच्या माध्यमातून हल्ला बोल केला जाणार का? यावेळेला गॅप शोधली आहे, गॅप मध्ये खेळलाय फटका. अर्थात काय चेंडूला पाठवून दिलाय आर पारमध्ये भर पडले. धावसंख्या एकोणपन्नास इकडे वरती जाऊन पोहोचते. राज तोडणकर कशा प्रकारे मारा करतोय. ओ हो हो, याही वेळेला लाजवाब, खूप लांब खेचलेला हा फटका. अर्थात काय लांबलचक शॉट. धावसंख्येमध्ये भर पडेल. धावसंख्या पंचावन्न. पुन्हा एकदा वा भाई वा, लाजवाब, उथुंग उंच उचललाय. नाश्त्याला खाल्लं नव्हतं राजने चाय आणि खारी, तेव्हा शॉट मारलाय लई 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 भारी. वा वा.
तर आत्ताच मॅच जिंकलो, पहिलीच मॅच होती. एकसष्ट धावा ज- बनवल्या होत्या, बासष्ट धावांचं लक्ष होतं आणि थोडी बॉलिंग नाही चालली आमची. सहा रन्सनेच मॅच जिंकलोय. थोडं बॉलिंगचं तर टेन्शन आलं आहे. आणि आमचे गाजलेले बॉलर आहेत क्रीडा संकुलला, पण त्यांच्याकडून सध्या काय बॉलिंगला काय होत नाही आहे. डायरेक्ट फायनलला म्हणतो मी बॉलिंग करणार आहे. तर आता अजून तीन मॅच आहेत मध्ये, त्याच्यानंतर चौथी मॅच आहे. तर बघूया, ती मॅच ऑल मिरकरवाडा संघासोबत आहे, चांगला संघ आहे. तर बघूया त्यांच्याबरोबर काय होते त्या मॅचमध्ये ते. तर आता दुसरी मॅच चालू होते,
गुहागर तर दुसऱ्या बाजूला सचिन संकुल लॉज संघ आपल्याला पाहायला गावतोय.
ऑल मिरकरवाडा संघासोबत मॅच आहे. टॉस उडतो आता, बघूया काय होते या मॅचमध्ये, कारण संघ समोरचा चांगला आहे.
त्यानंतर उडवून खेळलेला फटका, चेंडू नक्कीच जाईल मला वाटतं आर पार सीमा पार.
प्रयत्न असेल की जास्तीत जास्त स्कोअर करायचा.
यावेळेला दमदार शानदार खणखणीत चौकार येणार आहे.
बघूया आता काय होते या मॅचमध्ये.
परतील मेघश्याम.
तर आत्ताच मॅच ऑल मिरकरवाडा संघासोबत टॉस जिंकलोय, पहिली बॅटिंग घेतली आहे. अं, बघूया काय होतंय, किती स्कोअर होतो आमच्या संघाचा.
यानंतरचा होणारा सामना लक्ष्मी केशव फणसोप बनाम ऑल मिरकरवाडा संघाच्या माध्यमातून नाणेफेकीचा क्रमनिष्ठ उडवला जातोय आणि नक्कीच तो चुकला जातोय
समोरचा संघ सुद्धा तितकाच चांगला संघ आहे, पण हा- हरवायचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि आधी जेव्हा दोन टुर्नामेंट झाल्यात भंडारी चषकच्या, त्यावेळेला एकदा ते जिंकलेत, एकदा आम्ही जिंकलोय. तर आता ही तिसरी मॅच असेल, तर बघूया या मॅचमध्ये काय होते ते.
लक्ष्मी केशव फणसोप संघाच्या माध्यमातून. आणि प्रथम अजूनही एका चेंडूचा खेळ शेष बाकी आहे. पुन्हा एकदा जोरदार फटका खेळलाय, चेंडू सरळ जातोय बाउंड्री लाईनच्या पलीकडे. अर्थात काय खणखणीत दणदणीत चौकार येताना पाहायला गावतोय. आता मात्र.
चरवेली आणि गुहागर चालू आहे मॅच. या सामन्यामध्ये जो संघ जिंकेल तो ऑल मिरकरवाडा संघाबरोबर प्री क्वार्टर सा फायनलचा सामना खेळेल. मयूर जो आपल्या संघातून खेळतो, एन्जॉय रत्नागिरी संघातून खेळतो, त्याचा हा संघ आहे चरवेली संघ. आणि अपोजिट संघ आहे गुहागरवरून आला, दरवर्षी या स्पर्धेमध्ये भाग घेतो तोच गुहागर संघ. तर आत्ताच आपली मॅच झाली, अरबाजबरोबरच मॅच होती. क्वार्टर दुसरा राऊंड होता आपला. तर अ, हरलो त्यांच्या संघासोबत. खूप चांगला संघ आहे त्यांचा. झॅम्पा जर आम्हाला भारी पडला, <laughs> लय लांब लांब मारला आम्हाला. तर अ, अरबाजची ओव्हर अरबाजची विकेट आम्हाला दुसऱ्या ओव्हरलाच मिळाली होती, पण पाठून झॅम्पा खेळला आणि टार्गेट पण जरा आमचा स्कोअर थांबला होता. माझे विकेट गेलं, थोडा स्कोअर कमी झाला, बेचाळीस रन्सच झाले होते, त्रेचाळीसचं टार्गेट होतं. तीन ओव्हरमध्ये टार्गेट चेस झालं. तर कोमाबाई, यावर्षी काय फायनल मारायचा विचार काय आहे की कसं काय?
शंभर टक्के. शंभर टक्के मारायला प्रयत्न करणार. हॅलो.
तर आता हा जो सामना चालू आहे, या सामन्यात जो जिंकेल तो संघ ह्यांच्यावर खेळेल पुढच्या सामन्यामध्ये. तर बघूया त्या मॅचमध्ये काय होत आहे.
हा बाया आहे.
आणि अरबाजभाई, बेस्ट ऑफ लक तुम्हाला पुढच्या मॅचसाठी.
Thank you, thank you, thank you.
कोमाबाई, best of लक तुम्हाला पण.
Thank you, thank you, well played.
Thank you, thank you. तर आता काय हरलोय मॅच, तर हा व्लॉग इथेच संपवतो. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत जे जे आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care.